हा का? कुठलं आहे सर हे?
हा गोवा बनावटीचा आहे.
म्हणजे ओरिजिनल आहे का डुप्लिकेट आहे?
त्या तिकडचा लोकल ब्रँड आहे.
हा का?
लोकल ब्रँड आहे.
हा, सांगा सर.
अ, यावेळी आमचे ट्रॅफिकचे क अंमलदार अ, झाडमुखे आणि कदम यांना गोपनीय बातमीदारात माहिती मिळाली की गोवा बनावटीची दारू अ, अवैधरित्या विनापरवाना वाहतूक होते आहे. त्या अनुषंगाने अ, कारवाई करण्यासंदर्भात त्यांनी मग मला कळवलं. मग मी माझे डी बी पथकाचे सहकारी पी एस I Chavan साहेब आणि ट्रॅफिकचे अंमलदार महिला अंमलदार जाधव मॅडम यांना अ, सोबत घेऊन त्या ठिकाणी अ, क- रेड केले असता सदरचा माल मिळून आला. त्याच्यामध्ये साठ लाख अठ्ठेचाळीस हजाराची दारू आणि पंधरा लाखाचा ट्रक असे मिळून पंच्याहत्तर लाख अठ्ठेचाळीस हजार किमतीचा मुद्देमाल आम्ही जप्त केला आहे. एक आरोपी ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील तपास P S I Shubham Chavan करत आहेत. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक अ, पंकज देशमुख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच अ, चोपडे साहेब, ॲडिशनल एस पी व डी वाय एस पी ढोले यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे.